हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर तृषाचा टिफिन मी इथे भरून ठेवलेला आहे. सगळी तयारी झाली आहे, स्वयंपाक झाला आहे माझा. तर आज बनवली मी आपल्यासाठी गवारीची भाजी, सुकी गवार आहे. तृषाला टिफिनला भेंडी बनवली होती. रात्री आपण कापून चिरून ठेवली होती ती भेंडी. छानपैकी तिच्या टिफिनला असा एक मिरची टाकून मिठात बनवून दिली आहे. आणि इथे कोथिंबीरीच्या वड्या पण आहेत, ज्या मला आता जेवताना तळायच्यात, करून ठेवलेल्या आहेत उकडून. असा काहीसा स्वयंपाक आपला इथे रेडी आहे. तृषाला शेक बनवायचा आहे, त्याच्यासाठी इथे भिजवलेले खजूर, काजू, बदाम, काळे मनुके असं काहीसं मी मिक्सरच्या भांड्यात टाकले आणि दूध वगैरे तापून ठेवलेलं आहे. छानशी दिवसाला सुरुवात झालेली आहे. अजून ते दोघे झोपलेत, ते काही उठलेले नाही आहेत. वड्या तळायला घेतल्यात मी, ह्या तळून झाल्या, असं छान लालसर खरपूस असा कडक तळल्यात मी, म्हणजे कुरुम कुरुम आवाज येतो ना त्याचा तसा. पण डायरेक्ट तेलाला फेस आलाय. फर्स्ट टाइम पण तसंच झालं होतं हे तळल्या तेव्हा. नंतर ते नॉर्मल झालं तेल. का फेस येतोय काय माहिती बाबा तेलाला. वड्या वगैरे म्हणजे शिजत आल्या ना, झाल्या ना, पुन्हा ते नॉर्मल होतंय तेल, पण टाकल्यावर फेस येतोय याला. उठ तू, झोपू नको. उठली का? पप्पा गेले बघ. उठले पण. हम्म? माझं खाऊ होईपर्यंत झोपते. ओके. मला सकाळ सकाळ खूप भूक लागली, मी जेवायला घेतलं इथं. मिलन, बादली भरली का? हम्म? मिलन, ते एवढंसं पिल्लू ते परशा घेऊन आलाय, ते असंच इकडं तिकडं फिरतंय अहो. मांजरचं पिल्लू, छोट कॅट. का तू सोडलं का रे बाहेर? त्याला सांभाळतोय ना, पाळलंय ना तुम्ही? लय छोट आहे कारण ते. लक्ष ठेवा, बोक्या वगैरे फिरतात. झाली का आंघोळ? हा, टॉवेल द्या. गवारमध्ये मीठ कमी आहे ना जरा, नाही लागलं? जास्त द्या.
दूध आता तापवायला लागेल दुधाला. आमरस घेतला मस्त थंड थंड. झाडांना पाणी वगैरे देऊन एकदम दमल्यासारखं झालं. बाऊलच सापडलं नाही छोटं, मग हे छोटं भांडं होतं त्याच्यातच घेतलंय. थंडगार आहे मस्त, सकाळीच बनवून ठेवलं होतं फ्रीजमध्ये, एकदम थंड झालंय. मिलन जिमवरून येऊन रेडी होऊन पुन्हा गेलेत बाहेर. तृषाच्या आज बॅगमध्ये आपण सगळे बुक दिले होते. मिलनला बोललो होतं की टीचरला विचारा, जे हवं आहे ते ते काढून घेतील आणि बाकीचे पुन्हा देतील म्हटलं माघारी. तर एक बुक टीचरने काढून घेतले तृषाचे, बाकीचे दिलेले आहेत आपल्याला माघारी. ते आता तृषाच्या कपाटामध्ये ठेवून देते व्यवस्थित. तिला आणायला आपल्याला जायचं आहे, म्हणलं मॅडमशी मग बोलता येईल. आवरून ठेव बोलले. मी कॉल केल्यावरती म्हटले मग जाऊ तिला आणायला, कारण नवीन टीचर येत आता. आज मिलनला बोललो की ती रडली का वगैरे, कारण नवीन टीचर वगैरे तर थोडंसं लागली होती म्हणले कुई कुई करायला, पण तिच्या ज्या जुन्या टीचर होत्या सोनाली मिस वगैरे, त्या आल्या तिला लगेच घ्यायला, त्याच्यामुळे जराशी स्टेबल झाली ती. त्यांचं आता सगळं चेंज होणार आहे, नवीन आहे सगळं, त्याच्यामुळे आता बघू, जाऊ टीचरशी बोलू आपण, कोणत्या टीचर आहेत काय ते सगळं बघून घेते. आज रडली का, राहिली का, ॲडजस्ट झाली का स्कूलमध्ये, तेही सगळं विचारते टीचरला. एवढं रखरख ऊन आहे ना सगळीकडे, झाडांना पाणी दिल्यामुळे तरी जरा फ्रेश टवटवीत दिसत आहेत झाडं. फुलं छान येत आहेत जास्वंदाला, उंच झाली, खूप छान वाढली आहे. गणपतीच्या पिरियडमध्येही असेच जर आले तर गणपतीच्या वेळेस आपल्याला रोज फुलं होतील छान जास्वंदाचे. कारण रोज तुम्हाला दाखवतेच की ते झाड एक दिवस सुद्धा रिकामं नसतं, फुलं चालूच असतात. आणि आज मला आहे ना क्लासला जायचं होतं फॅब्रिक पेंटिंगच्या, तर नेमकं त्या मॅमला कॉल केला तर त्या बोलल्या की आम्ही बाहेर आलो आहे फिरायला, माझ्या काय क्लासला मुहूर्त सापडत नाही आहे. म्हटलं होतं की जाईल करेल, एकदा का मूड निघून गेला ना की मग कंटाळाच येऊन जातो, नकोच वाटतं.
आणि हा
सिनियरच्या मुलांचं मग आता तू सिनियरला गेली बाबू.
हा मग इथं वॉशरूम आहे बरं का.
न्यू टीचर कशा आहेत? न्यू टीचर कशा आहेत?
छान आहे.
छान आहेत. तुझ्याशी छान बोलला का?
नाही.
ओरडत नाही? नाही ना,
फक्त थोडं शोधायचं.
थोडंसं ओरडतात. आणि सोनाली मिस त्या भेटल्या तुला?
हा, मी बाय बाय केलं त्यांना आता जाताना.
भेटल्या? बाय बाय केलं? अरे वा.
कॅन्डी बनवून जायचं. मी गेलो होतो ना.
बुक दिलं नवीन, परीघ इंग्लिश प्रायमर.
नाही. एक आहे पण इकडलं टीचर बड्डे.
म्हणून दिला अजून चॉकलेट.
शूज का? शूज उचलून आतमध्ये घे.
अशी.
चल, तसे नाही, तसे नाही, हातात उचलून घे, आतमध्ये ठेवता येईल. वॉश करून घे, बाथरूम मध्ये जा. आता मॅडमचं जरा आपण टिफिन चेक करू. अरे वा, असं टिफिन बघायला आहे ना खूप छान वाटतंय. मिक्स झालंय सगळं. ठीक आहे, चलो, सगळं काही संपून आणलेलं आहे टिफिन घरी. टिफिन आहे ना या बॉक्समध्ये अजिबात मिक्स होत नाही. जेवताना काय करतात मुलं, शेअर करते ना ते टिफिन, मग इकडे तिकडे घेतात, सांडवतात, मग ते या कप्प्यातलं त्या कप्प्यात, त्या कप्प्यातलं या कप्प्यात असं जातं. त्याच्यामुळे तो मिक्स होतो नाही. तर टिफिन किती वाकडा तिकडा केला, अगदी सॉस जरी दिला ना तरी तो काय मेसी होत नाही. ओ काय लिपस्टिक आहे? अरे वा वा वा. काय तर इव्हिनिंग झाली आता. तृषाला छान जेवायला घेतलंय मी. गवार, आळूची ते कोथिंबीरीची वडी, चपाती आणि त्याची चालली खुई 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 खुई. काय हो ते छान लिहिलं, बघितलं मी, केलं चेक, ते मस्त लिहिलं.
Baby E baby
F.
Baby F.
तुझं झालं मला सांगा. पीठ संपलंय, दळण करायचंय. म्हटलं दळण करून मग समोर गिरणीत टाकता येईल, म्हणजे भेटेल. घरचेच गहू आहेत आपले मस्त पैकी. चपात्या खूप छान होतात. स्वयंपाक चाललाय माझा इथे. छान वड्या तळून घेतल्या परत, कारण बनवून ठेवलेल्या होत्या. ठेवल्या ना बनवून तर किती पण दिवस टिकतात, चालतात फ्रीजमध्ये ठेवलं की. डाळीला फोडणी दिली, भात आहे, भाजी आहे, त्यामध्ये दिवाबत्ती झाली आहे. तृषाला बोलवायचं तर शुभंकरोतीसाठी. नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी. तुझी तू हं? काय खेळत होती? काहीतरी काय?
दुकान काय खाते?
तर आता शिरूरला चाललोय आपण. निलेशला त्यांना डब्बा न्यायचा होता हॉस्पिटलला. काल आपण नंबर लावला होता त्यांचा, तर त्यांच्या पप्पांना ॲडमिट केलेलं आहे. मग आता निघालोच होतो तर म्हटलं डब्बा घेऊन जाऊयात हॉस्पिटलमध्ये. आणि छान दिवस गेला आज. छान आपलं डेली म्हणजे डेलीचे रुटीन असतं आपलं. फॅमिली ब्लॉग आहेत, फॅमिली चॅनल आहे, वेगळा काही कंटेंट नाही आहे. जे आम्ही राहतो, जसं आम्ही राहतो, दिवसभरात आमच्यासोबत काय होतं, कशी लाईफ जगतो, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते.
होऊन जाईल.
हा डब्बा घेऊन या.
माझे
माझी माहेर पंढरी.
त्यानंतर आपल्या रोडला आलो घरी जायच्या. इथे दुकानातनं मिलनला पण सामान घ्यायला सांगितलं होतं मी, शुगर वगैरे नव्हती. आणि तृषाला पण मग खाऊ घ्यायचं होतं, तिथं चाललो तर मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं. मग छानपैकी तिला पण खाऊ घेतला. आणि असा काही आजचा आपला दिवस होता जो आपण इथेच एंड करूयात. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye, good night.